येवला तालुक्यातील महत्त्वाचे पर्यटन स्थळ असलेल्या श्री क्षेत्र कोटमगाव या ठिकाणी गेल्या 40 वर्षापासून पर्यटन क्षेत्रासह गावठाणसाठी अर्बन विद्युत पुरवठा सुरू होता. मात्र महावितरणने शेतकऱ्यांचा अर्बन वीज पुरवठा ग्रामीणमध्ये जोडून दिला. त्यामुळे वीज सातत्याने खंडित होत असून शेती पिकासह पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. या संदर्भात स्थानिक शेतकऱ्यांनी व ग्रामस्थांनी शिक्षक आमदार किशोर दराडे यांची भेट घेतली. यावेळी शिक्षक आमदार दराडे यांनी महावितरणच्या अधिकाऱ्यांना रास्ता रोको आंदोलनाचा इशारा देताच पुन्हा वीज पुरवठा सुरळीत करण्याचे आश्वासन महावितरणने दिले आहे.
कोटमगाव खुर्द हे येवला तालुक्यातलं अतिशय महत्त्वाचं ठिकाण आहे. येवला लगतचाच एरिया असल्यामुळे गेल्या 40 वर्षापासून येवला शहरातनं त्यांना वीज पुरवठा होत आहे. पण अचानक कोणाच्या सांगण्यावरनं म्हणा, राजकीय दोषापोटी आमच्या शेतकऱ्यांची रात्री वीज कट केली आणि रात्रीपासनं जनावरांना पाणीसुद्धा नाही पिण्यासाठी, मुलांना सकाळी आंघोळीला सुद्धा पाणी मिळालं नाही. शेतीविषयी तर बाजूलाच राहिला, मुळात रोज पाणी ही अत्यंत आवश्यक गोष्ट असताना सुद्धा ही वीज कट झाली. आम्ही अधिकाऱ्यांना आपल्या माध्यमातून एक सूचना देतो, 1-2 तासाच्या आत जर ही जोडल्या गेली नाही तर हे आंदोलन मोठ्या स्वरूपात होईल आणि येवला हायवेवर चौफुलीवर रास्ता रोको करण्यात येईल. म्हणून आमची आपल्या माध्यमातून विनंती आहे, 2 तासात ही वीज जोडावी. पहिले आमच्या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना 8 घंटे वीज सुरळीत द्यावा, नंतर मग बाकीचा गोष्टीचा कोणता विचार करायचा असेल शासनाने, त्यासाठी आम्ही सहकार्य करण्यास तयार आहे.
काल संध्याकाळी आमची लाईट 40 वर्षापासून पूर्ववत होती, कोणाचीही काही अडचण नाही, आमची अर्बनच होती आणि 40 वर्षापासून होती. फक्त कोणाच्या सांगण्यावर हेतू पुरस्कार साहेब आम्हाला अडचणीत शेतकऱ्यांना आणण्याचा प्रयत्न करतात. देवस्थान हे पर्यटन क्षेत्र असल्यामुळे सगळीकडे अंधार झाल्यावर चोऱ्या वगैरे झाल्या, गजाननांना पाण्याची याची गैरसोय झाली तर शाळेचे मुलं हे ते रात्रीचा बेवारस पुलाजवळ अंधार असतो, पुलाचा एरिया हा थोडा अतिसंवेदनशील असल्यामुळे उद्या काही जर काही कमी जास्त घटना घडल्यास याला कोण जबाबदार राहील, MSCB राहील की पोलीस स्टेशन राहील की? म्हणून आम्ही सर्व ग्रामस्थ आता भाऊंकडे आलेलो आहे, तर भाऊकडून आम्हाला न्यायाची अपेक्षा आहे. एवढं बोलून मी
आज कोटमगाव येथील शेतकरी आमचे आमदार साहेब यांच्या कार्यालयाला भेट दिली त्यांनी. खरं तर तिथला विषय फार गंभीर आहे.
अर्बनच्या माध्यमातून जे तिथं कोटमगावला लाईट गेल्या अनेक वर्षापासून आहेत आणि तो जो विषय त्यांनी अचानकपणे शेतकऱ्यांना सांगितलं की ते खंडित करून ते ग्रामीणशी जोडतायत. आणि कोटमगाव एवढं पर्यटनाच्या दृष्टीने आमच्या तालुक्यातलं सगळ्यात मोठं गाव असताना तिथं शेतीचे अनेक विषय असेल, पर्यटनाच्या दृष्टीने अनेक विषय असेल, परंतु त्याच्या जाणून बुजून घे महावितरण अधिकारी काहीतरी कुणाच्या सांगण्यावरून किंवा इथं कोणाच्या तरी राजकीय आकाशापोटी हा कोणीतरी उद्योग करतोय आणि तिथल्या शेतकऱ्यांना आणि तिथे येणाऱ्या पर्यटकांना या ठिकाणी वेठीस धरल्या जातंय. परंतु असं काही आम्ही होऊन देणार नाही. येवला तालुका शिवसेनेच्या वतीने आम्ही आमदार साहेबांच्या नेतृत्वामध्ये एक तर साहेबांशी एकदा चर्चा केलेली आहे. प्राथमिक त्यांनी जर आम्ही ऐकलं तर ठीक, नाही तर आम्ही या ठिकाणी मोठं आंदोलन या ठिकाणी छेडणार आहे, रास्ता रोको या ठिकाणी करणार आहे. शेतकऱ्यांच्या पाठीशी शिवसेना म्हणून आम्ही खंबीरपणे उभे राहणार आहे आणि ती लाईट कुठेही खंडित होऊ देणार नाही याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार.
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.